संपूर्ण मुद्द्यांच्या
नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत सार्वत्रिक आगामी होणाऱ्या निवडणुकांचे आरक्षण सोडत मंगळवार रोजी तहसील कार्यालयाच्या सभागृहात काढण्यात आले.
शंका निरसनासह कुठे कुठे कायदेशीर अडचणी नागरिकांमध्ये, संबंधितांमध्ये असतील त्यांना फेब्रुवारी 2020चे सुधारित आदेशातील तरतुदी वाचून दाखवून आपण हे आरक्षण निश्चित केलेलं आहे.
यावेळी प्रभाग क्रमांक 1 सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 2 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 3 अनुसूचित जाती महिला, प्रभाग क्रमांक 4 अनुसूचित जाती, प्रभाग क्रमांक 5 अनुसूचित जमाती, प्रभाग क्रमांक 6 सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 7 सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 8 सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 9 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 10 नागरिकांचा मागास प्रवर्ग, प्रभाग क्रमांक 11 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 12 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला राखीव, प्रभाग क्रमांक 13 नागरिकांचा मागास प्रवर्ग, प्रभाग क्रमांक 14 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला राखीव, प्रभाग क्रमांक 15 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 16 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला राखीव, प्रभाग क्रमांक 17 सर्वसाधारण महिला राखीव.
या आरक्षणानुसार आत्ता सुधारित यादी आपल्याला नगरपंचायती कार्यालय नांदगाव खंडेश्वर येथे पाहायला मिळेल. नागरिकांना त्यांच्या प्रती पण घेऊन जाता येतील. तर अशा पद्धतीने कोणाचं जर आक्षेप नसेल ही सर्वसाधारण नव्हे नगरपंचायती प्रभाग आरक्षण सोडत जाहीर असलेली विशेष सभा या ठिकाणी संपली असल्याचं मी जाहीर करेन. जर कोणाचा आक्षेप आहे यावर्षी येऊ नये, कारण त्या सोडत न काढता तीन महिला तशाच जागा ओबीसी. एकच मी वाचून दाखवतो, म्हणजे तुमच्याही मनात नाही ते माझ्याही मनाचं नाही.
आरक्षण सोडतीत उपविभागीय अधिकारी इब्राहिम चौधरी, मुख्याधिकारी रवी पाटील, प्रतीक करवा, स्वप्नील बनसोड, अभिजित लोखंडे, संजय चौधरकर, आशिष ढवळे, संतोष ठाकरे, राहिल अहमद, गजानन चांदणे, प्रमोद राऊत, संजय अधव व आरक्षण सोडतीचा चिठ्ठ्या काढण्याकरिता नयन कापडे, हिमांशू तोडे, शाळकरी मुले उपस्थित होते.
संपूर्ण मुद्द्यांच्या शंका निरसनासह कुठे कुठे कायदेशीर अडचणी नागरिकांमध्ये, संबंधितांमध्ये असतील त्यांना फेब्रुवारी 2020 चे सुधारित आदेशातील तरतुदी वाचून दाखवून आपण हे आरक्षण निश्चित केलेलं आहे.
यावेळी नागरिकांनी सोशल डिस्टन्सिंगचे अंतर ठेवून सोडत काढण्यात आले.
या आरक्षणानुसार माननीय राज्य निवडणूक आयोग यांचे फेब्रुवारी 2020चं सुधारित आदेश व माननीय जिल्हाधिकारी अमरावती यांच्या आदेशान्वये आज या ठिकाणी पीठासीन अधिकारी म्हणून सर्वसाधारण आरक्षण सोडतीसाठी या ठिकाणी विशेष सभेचं आयोजन झालं. या सभेमध्ये एकूण 17 नगरपंचायतीच्या जागा आहेत, 17 प्रभागांच्या. त्यापैकी अनुसूचित जाती महिलांसह 2 जागा, अनुसूचित जमात 1 जागा, नागरिकांचा मागास प्रवर्ग राखीव 2 जागा, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला राखीव 3 जागा, सर्वसाधारण महिला 5 जागा व सर्वसाधारण जागा 4 अशी आरक्षण सोडत करायची होती. यामध्ये फेब्रुवारी 2020 मान्य भारत राज्य निवडणूक आयोग यांचे सुधारित आदेशांच्या संदर्भाने हे सगळं आरक्षण यामध्ये घोषित करण्यात आलं. आरक्षणामध्ये आरक्षण घोषित करण्यापूर्वी याला पुरेशा प्रमाणात प्रसिद्धी देण्यात आली होती. आज
AS news महाराष्ट्रासाठी नांदगाव खंडेश्वरवरून श्याम शिंदे व उमेश चौकडे.